नमस्कार मंडळी. छंद हे मानवी जीवनातील केवळ विरंगुळा असत नाही, तर जीवनाला आकारही देतात. अभ्यास जेव्हा छंद बनतो तेव्हा नाविन्यपूर्ण सृजन आकाराला येतं. प्रत्येक सृजन पायवाट असते प्रेरणेची. कोणत्याही छंदाचा अभ्यास केला की त्यात प्रावीण्य मिळतं आणि यशाकडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो. बुद्धीला व्यायाम देणारी शब्दकोडी म्हणजे अनेकांचे वेळ घालवण्याचं साधन असतं. पण सहसा कोणी एखादं शब्दकोडं तयार करण्याचा विचार करत नाही. पण एका भारतीय आणि त्यातही मराठी माणसाने असा भन्नाट छंद जोपासला आणि या शब्दकोड्यात वेळ घालवण्याऐवजी त्यात वेळेची गुंतवणूक केली. त्या व्यक्तीचं नाव मंगेश घोगरे. ते पेशाने इन्व्हेस्टमेंट बँकर आहेत. मात्र शब्दकोडी बनवणं हा त्यांचा छंद, आवड आणि काम असं सगळं काही आहे. शब्दकोडी बनवण्यात तरबेज असलेल्या या मराठी माणसाची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली. त्यांनी तयार केलेली शब्दकोडी New York Times, the Washington Post, the Wall Street Journal अशा परदेशातील प्रतिष्ठित वर्तमानपत्रांमध्ये छापून येतात. ते अमेरिकेत 2022मध्ये स्थलांतरित झाले तेव्हा नोमुरा india या कंपनीचे कार्यकारी संचालक होते. फॉर्च्यून मासिकाच्या अंडर 40 या सर्वोत्तम उद्योजकांच्या यादीत मंगेश यांचं नाव समाविष्ट झालं आहे. त्यांनी टाइम्स ऑफ india तील स्पीकिंग ट्री या स्तंभासाठीही लिखाण केलं. मंगेश घोगरे यांना लहानपणापासून शब्दकोड्यांचं वेड होतं. ते शाळेत वर्गात बसून शब्दकोडी सोडवायचे. त्यांनी इंग्लिश सुधारण्याकरता टाइम्स ऑफ india या दैनिकातील शब्दकोडी सोडवायला सुरुवात केली. ती शब्दकोडी सोडवणं हे वाटतं तितकं सोपं काम नव्हतं. त्यांना सततच्या अभ्यासानंतर संपूर्ण शब्दकोडं सोडवता येऊ लागलं. आता हा फक्त अभ्यास राहिला नसून तो छंद देखील झाला आहे. त्यांचं आयुष्य शब्दकोड्याने संपूर्ण बदलून टाकलं. ते अधिकाधिक सरावाने शब्दकोडी सोडवण्यात प्रगती करतात. शब्दकोडी सोडवता सोडवता ती तयार करण्याची आकांक्षा त्यांच्यात निर्माण झाली. मंगेश यांनी तयार केलेले शब्दकोडे बऱ्याच प्रयत्नानंतर लॉस एंजेल्स टाइममध्ये पहिल्यांदा 2010 साली छापून आलं होतं. अमेरिकन शब्दकोडी सोडवणं गैर अमेरिकन लोकांसाठी अवघड असतं. मंगेश घोगरे यांनी अमेरिकन शब्दकोडी सोडवण्यात प्रावीण्य मिळवलं. इतकंच नाही तर अमेरिकन शब्दकोडी तयार करण्यावरही प्रभुत्व मिळवलं. मुंबई या संकल्पनेवर आधारित त्यांचं दुसरं शब्दकोडं मंगेश मुंबईकर घोगरे या मथळ्याखाली लॉस एंजेल्स टाइम्समध्ये छापून आलं होतं. न्यूयॉर्क टाइम्स या वर्तमानपत्रात अमेरिकेच्या स्वातंत्र्यदिनाच्या संकल्पनेवर आधारित मंगेश यांचे शब्दकोडे 2014 साली छापण्यात आलं. त्यांची शब्दकोडी मुंबईतल्या काळा घोडा महोत्सवात मोठ्या आकारात प्रसिद्ध झाली होती. 2014 नंतर अमेरिकेतील लोकांना भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारी शब्दकोडी बनवण्याचा ध्यास त्यांनी घेतला आणि तशी संधी त्यांना मिळाली.
त्यांचं भारताच्या स्वातंत्र्यदिनी ताजमहल या संकल्पनेवर आधारित शब्दकोडे न्यूयॉर्क टाइम्समध्ये छापण्यात आलं होतं. त्यांनी भारतीय शब्दांची ओळख करून देण्यासाठी महात्मा गांधी यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने एक विशेष शब्दकोड्याची रचना 2019मध्ये केली होती आणि ते शब्दकोडं देखील न्यूयॉर्क टाइम्सने प्रकाशित केलं. ते अमेरिकेच्या इतिहासाविषयी शब्दकोडे तयार करणारे पाश्चिमात्य जगाच्या बाहेर जन्माला आलेले एकमेव गैर अमेरिकन आहेत. भारतात जशी शब्दकोडी सोडवणाऱ्यांची जमात आहे तशी अमेरिकेतही आहे. भारतीयांसाठी अभिमानाची बाब म्हणजे 2012 साली न्यूयॉर्क टाइम्स आयोजित अमेरिका क्रॉसवर्ड टुर्नामेंटचे परीक्षक ते राहिलेले आहेत. ते त्या स्पर्धेत परीक्षक म्हणून काम करणारे पहिले भारतीय ठरले. या सगळ्या यशोगाथेमधील अजून एक कौतुकास्पद बाब म्हणजे त्यांच्या कौशल्याची दखल घेत 2022 साली असामान्य कौशल्य असणाऱ्या व्यक्तीला दिला जाणारा प्रतिष्ठेचा EB-1 visa म्हणजेच ऑन्स्टाईन व्हिसा मंगेश यांना देण्यात आला. कोडं सोडवण्यासाठी जसा विचार लागतो तसंच आयुष्य जगण्यासाठी प्रेरणा लागते आणि ती आपल्या अवतीभोवती असते. प्रेरणेची केवळ दखलच घ्यायची नसते तर तिला आपली पायवाट बनवायची असते. लेखक डॉक्टर अनिल कुलकर्णी. मंडळी, आजचा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये लिहा आणि असे सकारात्मक आणि प्रेरणादायी व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.